साधूकथांतून व्यक्तिमत्व विकास. संपादन, संकलन आणि लेखन डॉक्टर कृष्ण माधव घटाटे. प्रकरण एकाहत्तर. चैतन्य महाप्रभू. बंगालमधील नवद्वीप भागातील जगन्नाथ मिश्रांचा विश्वंभर नावाचा मुलगा. गंगादास कविराज नामक गुरूंच्या मार्गदर्शनाखाली वेदांत, व्याकरण, न्यायशास्त्राचे पाठ त्याने घेतले. माता शचीदेवीचा लाडका. ती प्रेमाने निमाई म्हणून हाक मारी. निमाई लहानपणी अतिशय हूड. वर्गातील मुलांच्या खोड्या काढणे व चिडविणे हा त्याचा आवडता छंद. न्याय वेदांताच्या आधारानं वैष्णव भक्तांची अन भक्तीचीही तो टिंगल करी. पण अफाट बुद्धिमत्तेमुळे तो सर्वांचाच प्रिय झाला होता. एकदा ईश्वरपुरी या नावाच्या भगवत भक्ताच्या मुखातून त्याने कृष्णलीला ऐकल्या. निमाई भक्तिप्रेमानं भारावून गेला. एक आगळीच हुरहुर जीवाला लागली. दुसऱ्याचा उपहास करणारा, वैष्णवांची टिंगल करणारा निमाई स्वतःच हरी हरी बोल बोल राधे मुकुंद राधे गोविंद बोल या भजनात दंग झाला. तर्ककठोर अंतःकरण नवनीतापेक्षाही मृदू झालं. हरिपद भजनाने भाव जे चित्ती वाढे, तुटती सकल तेव्हा संसृतिबंध गाढे, असे श्री गुलाबराव महाराज यांनी म्हटले. त्याप्रमाणे निमाई पंडिताची संसाराची बंधने गळू लागली. आणि आईला तो संन्यास घेण्याची अनुज्ञा मागू लागला. बेटा, तुझा मोठा भाऊ संन्यास घेऊन निघून गेला. आता तुलाही हेच वेध लागलेत काय? म्हातारीनं कोणाकडे बघून आपलं म्हातारपणाचं दुःख सहन करावं, सांग बरं, असं तिनं विचारलं. आई, माझ्या मनाची आतुरता तू जाणू शकतेस. आता मला संसारात रस राहिला नाही. मला अडवू नकोस. आईनं मन कठोर केलं. कोठेही राहा, पण सुखाने राहा असा विचार केला आणि तिने संन्यासाची परवानगी दिली. निमाईनं अर्धं मैदान जिंकलं, पण बाकीचे अर्धे जिंकणं महाकठीण. त्याची पत्नी विष्णुप्रिया, ती मातुलगृही होती, लहान होती. पण पती संन्यास घेणार ही वार्ता ऐकताच तडक निघून आली. निमाई पंडितांच्या तेजस्वी मुखाकडे पाहिलं अन तिचं भान हरपलं. विश्वाची चिंता करणारा हा महापुरुष, आपल्यासाठी याला अडवून ठेवावे काय, असे विचार तिच्या मनात आले. सुखेन वस भो स्वामिन यत्र ते रमते मन प्रिय प्रेमान्माद. या विचारानं विकारांवर ताबा मिळविला. तिने पतीला संन्यासासाठी अनुमती दिली आणि निमाई पंडित चैतन्य महाप्रभू झालेत. गौरकांतीमुळे लोक त्यांना गौरांग प्रभूही म्हणत. सतत सहा वर्षे त्यांनी भारतभर तीर्थयात्रा केल्या. भक्तीची बीजं सर्वत्र पेरली. पुढे पुढे त्यांना सावळ्या कान्हाईशिवाय काहीच दिसेना. कृष्णनामाचा जप आणि तासनतास नृत्य यात वेळ निघून जाई. प्रेमाच्या दहा दिशा त्यांच्या जीवनातून व्यक्त होऊ लागल्या. चिंता, जागरण, उद्वेग, मलिनांगता, प्रलाप, व्याधिसम व्याधिसमस्थिती, उन्माद, मोह आणि मृत्यू या दशा उत्कटतेने दृग्गोचर होऊ लागल्या. कधी आनंदाने गात, कधी हसत, तर कधी वियोगातील तळमळीप्रमाणे ते कासावीस होत. एकदा राय रामानंद भागवतातील कृष्णलीला वर्णन करू लागले आणि यांची भावसमाधी लागू लागली. मध्यरात्रीचा समय झाला. भावविह्वल अवस्थेत ते घराबाहेर पडले. सागरतीरी आले. उचंबळलेला सागर त्यांना यमुनेप्रमाणे भासला. तिथे भगवान कृष्णाच्या रासक्रीडेचं दर्शन झालं आणि जय कृष्ण जय कृष्ण असा नामघोष करीत त्यांनी प्रभुमिलनासाठी धाव घेतली. बिंदू सागरात मिसळला अन तुका आकाशा एवढा झाला.
प्रकरण एकाहत्तर येथे समाप्त. प्रकरण बहात्तर. भूतांची दया भांडवल संता. लोकांची दुःखे पाहवत नाहीत म्हणून संतांना करुणा येते आणि त्यांच्याजवळ येणाऱ्या कोणत्याही प्राणीमात्राला किंवा लोकांना त्यांच्या दयेचा ओलावा मिळतो. नाथा, कसेही करून माझ्या मुलाचे प्राण वाचवा. एक विधवा स्त्री नाथांना विनवू लागली, आई, जरा स्वस्थ असा, घाबरू नका. काय झाले तुमच्या मुलाला? नाथांनी विचारले. महाराज, माझा एकुलता एक मुलगा आजारी आहे. वैद्याने औषध दिले खरे, पण तो पथ्य पाळीत नाही. त्यामुळे त्याचा आजार वाढतच आहे. बाई रडकुंडीस येऊन सांगू लागली, तुम्ही मुलाला येथेच घेऊन या, मी प्रयत्न करून पाहतो. नाथांच्या बोलण्याने बाईला बराच धीर आला. दुसऱ्या दिवशी बाई मुलाला घेऊन आली. नाथांनी आपल्या घरी त्याला ठेवून घेतले. जेवणाच्या वेळी नाथ त्याला आपल्या शेजारी जेवायला बसवीत. वैद्याने जे पदार्थ वर्ज्य केले होते ते पदार्थ नाथांनी स्वतःही वर्ज्य केले आणि औषधही स्वतःच्या हाताने मुलाला देऊ लागले. नाथांच्या या प्रेमळ आपुलकीची ओळख मुलाला पटली. मुलाने व्यवस्थित पथ्य पाळले, औषधे घेतली आणि आजारातून तो पूर्ण बरा झाला. नाथ म्हणतील तसे वागू लागला. नाथांचा त्याला लळा लागला आणि नाथांनीही त्याला आपलेसे केले. सत्पुरुषांनी एखाद्याचा अंगीकार केल्यावर ते त्याला हातचे सोडीत नसतात. कितीही दुर्गणी दुर्गुणी असला तरी ते दुर्गुणांची उपेक्षा करतात. त्यांच्यात आत्मविश्वास निर्माण होण्यासाठी तुझ ऐसे आम्ही आहो <clears throat> असे दाखवितात आणि त्याला सन्मार्गाला लावतात. मात्र जगाची रीत उफराटी आहे. श्री गुलाबराव महाराज म्हणतात, जगाची स्थिती अशी आहे की इंद्रजालाने निर्माण केलेल्या गारुड्याच्या सापाला पाहून लोक धानाच्या मुठी सोडतात, पण रात्री दोरीमुळे होणाऱ्या सर्पाच्या भासाची शहानिशा करण्याकरता जो दिवा घेऊन येतो त्याला मात्र विचारतही नाहीत. संसारात भाषेचा आश्रय करून चमत्कार करणाऱ्या आणि संसारच वाढविणाऱ्या पुरुषांना सर्व लोक शरण जातात, पण स्वतःच्या ज्ञानाने संसारातील सर्व दुःखांचा नाश करणाऱ्या सत्पुरुषाकडे कोणी पाहतही नाही. प्रकरण बहात्तर येथे समाप्त. प्रकरण त्र्याहत्तर, संशय पिशाच. सर्व संतांमध्ये श्री एकनाथ महाराज आदर्श गृहस्थाश्रमी होते. तुकोबा आपला संसार जाळून अंगणात बसले होते. आम्ही बाहेर जातो तेव्हा कुत्रे घर राखतात असे ते म्हणत. दुपारी जिजाईने दररोज कपाळ पिटावे व मुलांना विचारावे, आता पोरा काय खासी, गोठी झाले देवलसी. आपल्या दोन्ही बहिणी सुखाने नांदतात, पण माझीच कर्मदशा अशी आहे असे वैतागाचे उद्गार जिजाईने काढलेले आहेत. नामदेव महाराजांची परिस्थिती यापेक्षा काही वेगळी नव्हती. ज्ञानेश्वर माऊलीला तर संसारच नव्हता. हे विश्वची माझे घर समजून अवघाची संसार सुखाचा करण्याचा त्यांनी प्रयत्न केला व जन्मतेनी प्रसंगे स्त्री देह शिवणे अंगे असे सोवळ्याने ते वागले. नाथ महाराजांनी मात्र संसाराच्या उत्कृष्टतेची जी तेरा लक्षणे सांगितली आहेत त्याप्रमाणे आदर्श संसार केला. एकदा नाथांच्या ह्या यशस्वी संसाराचे रहस्य एकजण त्यांना विचारू विचारू लागला. नाथ म्हणाले, दुसऱ्या दिवशी बारा वाजता या. तो गृहस्थ पुन्हा ठरल्याप्रमाणे आला. नाथांनी त्याला घरात बोलावणे पाठवले. गिरजाबाई हात जोडून समोर आल्या. एक एक शेर चांगले तूप, गूळ व दिवा लावून आणा. काही न विचारता गिरजाबाई घरातून सामान घेऊन आल्या. नाथांनी अंगणातील एका बिळाकडे अंगुली निर्देश केला. हे बीळ त्या गूळ तुपाने बंद करा व दिवा जवळ ठेवा. सांगितल्याप्रमाणे गिरजाबाईचे काम सुरू झाले.
बीळ बंद झाले. नाथांनी जवळ जाऊन पाहिले आणि संतापाने एक थापड गिरजाबाईंच्या कानशिलात दिली. तेवढ्याच शांततेने गिरजाबाई विचारतात, महाराज क्षमा असावी, काय चूक झाली कळावी. तो गृहस्थ अवाक होऊन पाहत होता. त्याच्या काहीच लक्षात येईना. शेवटी न राहवून विचारतो, महाराज हे काय? भर दुपारी दिवा लावून शेणमातीने बुजविल्याचे बुजविण्याचे बीळ आपण गुळतुपाने बुजवावयास लावले, वरून प्रसाद म्हणून श्रीमुखात दिली. नाथ म्हणतात, हेच माझ्या यशस्वी संसाराचे गमक आहे. मिळाले ना तुमच्या प्रश्नाचं उत्तर? एकमेकांविषयी कसलाही संशय व अविश्वास नसणे हे परमार्थ व प्रपंचात फार आवश्यक आहे. परस्परांवरील विश्वासानेच व्यवहार यशस्वी होतात. म्हणूनच आपण न्हाव्याजवळ सगळी मान त्याच्या ताब्यात देऊन डोळे मिटवून बसतो ना. मालक नोकरावर विश्वास ठेवून निश्चिंत राहतो, असाच विश्वास आपण परमेश्वरावर ठेवला पाहिजे. मनातला सगळा संशय काढून टाकला पाहिजे. संशयरूपी पिशाच्च एकदा का मनात शिरले की मग विनाश ठरलेलाच आहे. म्हणूनच परमार्थाची वाट शास्त्रनिष्ठेने पुनीत झालेली अन गुरुविश्वासाने अडचणींवर मात करणारी सरळ असावी. माऊली म्हणते ना, संशयाहुनी थोर आणिक नाही पाप घोर, हे विनाशाची वागूर प्राणियासी. संदेहाचे शल्य हृदयात ठेवून या वाटेनं पुढे चालता येत नाही. संदेहाचे शल्य हृदयात ठेवून या वाटेने पुढे चालता येत नाही. प्रकरण त्र्याहत्तर येथे समाप्त. साधूकथांतून व्यक्तिमत्व विकास, संपादन, संकलन आणि लेखन डॉक्टर कृष्ण कृष्ण माधव घटाटे.